महाविकास आघाडीला पुन्हा सत्ता पाहिजे असेल तर उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनवावा लागेल. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या जागा कमी आल्या कारण ठाकरेंच्या उमेदवाराविरोधात काही बंडखोर अपक्ष उभे केले, तर एक जागा निवडणूक आयोगाने काढून घेतली. शिंदे, भाजप, मनसे एकट्या ठाकरेंच्या विरोधात. ठाकरेंच्या पक्षाला ओळखून न येणारं चिन्ह दिलं. अख्खी मीडिया ठाकरेंच्या विरोधात. हे सगळे शस्त्र युक्त्या फक्त उद्धव ठाकरेंची वाट लावण्यासाठी वापरले, तरी उद्धव ठाकरेंचे भाजप एवढेच खासदार निवडून आले. बाळासाहेबांनंतर Shivsena संपेल हे सगळे सांगत होते, पण उद्धव ठाकरेंनी Shivsena संपू दिली नाही. पूर्ण शिंदे टोळीसुद्धा उद्धव ठाकरेंनी निवडून आणलेली आहे. 2014ला उद्धव ठाकरेंनी स्वबळावर एकनाथ शिंदेंना निवडून आणलं होतं.
माझ्या मते याबाबत कुठलाही वाद न घालता उद्धव ठाकरे यांना जर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीने एकमताने जर प्रोजेक्ट केलं तर त्याचा महाविकास आघाडीला फायदा होईल. उद्धव ठाकरे यांची केवळ बाजू घेण्यासाठी म्हणत नाही मी. बघा तुम्ही आज Congress कडे बघा, बाळासाहेब थोरात आहेत, सिनियर नेते, अतिशय सभ्य सुसंस्कृत नेते आहेत. पृथ्वीराज चव्हाण हे तर अनुभवी आणि अत्यंत अभ्यासू नेते आहेत. परंतु लोकप्रिय चेहरा म्हणून आपण जर बघितलं तर तसा लोकप्रिय चेहरा त्यांचा नाहीये. नाना पटोले आणि वडेट्टीवार हे तर अजिबातच नाहीयेत, कारण ते वादग्रस्त वक्तव्य करण्याबद्दलच हे दोन नेते अधिक प्रसिद्ध आहेत. त्यामुळे Congress कडे एक मर्यादा आहे नेतृत्वाची आत्ता या घडीला. sharad pawar गटाकडे पाहिलं तर मी त्यांचाही उल्लेख केला की जयंतराव पाटील हे तर अत्यंत सक्षम आहेत, मुख्यमंत्री पद त्यांना आज न उद्या मिळालंच पाहिजे आणि केव्हा ते मिळेलच त्यांना, याबद्दल मला विश्वास आहे. पण यावेळी विधानसभा निवडणुका वेगळ्या प्रकारची आहे, वेगळ्या प्रकारचं आव्हान आहे. कारण आणि मोदीजी वारंवार महाराष्ट्रात लोकसभेच्या वेळी आले आणि आताही काही प्रोजेक्टचं उद्घाटन करण्यासाठी ते आले. त्यांना महाराष्ट्र हा अतिशय महत्त्वाचं मोठं राज्य असल्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीला विजय मिळाला पाहिजे असं त्यांना वाटतं आहे आणि त्यासाठी त्यांनी पूर्ण ताकद केंद्रित केलेली आहे. अजून काही जणांना फोडण्याचा प्रयत्न केला जाईल, मी तुम्हाला सांगतो. ज्या पद्धतीने विधान परिषद निवडणुकीमध्ये Congress ची मतं त्यांनी फोडली त्या प्रकारे हे पुन्हा अशा प्रकारचं कारस्थान असतील आणि याच परिस्थितीमध्ये या दोन पक्षांना फोडल्यानंतर देखील महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळवलं. परंतु तरी देखील मी का म्हणतोय की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून प्रोजेक्ट केलं जावं, त्याची कारण आहेत. आता बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये Congress ला आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाला चांगलं यश मिळेल, पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती प्रचंड होती.
ही सभांमधनं दिसत होती, लोकांशी बोलताना, सोशल मीडियावरनं, वर्तमानपत्राच्या बातम्यांमधनं सगळीकडे दिसत होती. सगळा मीडिया जो आहे, म्हणजे विशेषतः ट्रॅडिशनल मीडिया ज्याला म्हणतो, चॅनेल्स हे महाविकास आघाडीच्या बाजूने नव्हते. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे पैसे कमी होते, निधी नव्हता, पैशाची कमतरता, शिवाय निवडणूक आयोग त्यांच्या बाजूचा नाही, राज्यपाल त्यांच्या बाजूचे नाही, विधानसभा अध्यक्ष पक्षपातीपणे वागले, केंद्र सरकार पक्षपातीपणे वागलं आणि तरी देखील उद्धव ठाकरे यांची लोकप्रियता प्रचंड आहे. आणि आता मी तुम्हाला सांगतो काही काही गोष्टी ज्या तुम्ही लक्षात घ्या. आज शिंदे यांचं सरकार आहे. भाजप आणि शिंदे आणि शिवाय मनसे हे सगळे पक्ष उद्धव ठाकरे यांचं कसं वाट लागेल त्यांच्या पक्षाची यासाठी अथक मेहनत करत आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या यंत्रणांचाही उपयोग करणं, निवडणूक चिन्हांचाही गोंधळ घालता येईल अशा प्रकारे उपयोग करणं किंवा काही अपक्ष उमेदवार उभे करणं, बी टीमचा उपयोग करणं, हे सगळी शस्त्र, सगळ्या युक्त्या त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध पूर्ण ताकदीनिशी वापरल्या आणि त्याचा फटका काही प्रमाणात बसला. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की उद्धव ठाकरे हे भाजप आणि शिवसेनेचे मुख्य शत्रू आहेत आज महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घ्या त्यावेळी. आता दुसरी गोष्ट आहे उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व. आपण याचं जर तुलना केली तर बाळासाहेब यांचं नेतृत्व उत्तुंगच होतं. बाळासाहेबांनी सगळी Shivsena घडवली, पण बाळासाहेबांच्या निधनानंतर Shivsena संपेल असं वाटत होतं अनेकांना, तशी संपली नाही. उद्धव ठाकरे यांनी केलेल्या प्रयत्नांमुळेच एकनाथ शिंदे ज्यावेळी शिवसेनेमध्ये होते त्यांनाही त्याचा फायदा झाला, कारण एकनाथ शिंदे तेव्हा होते, त्यांची जी सगळी टोळी होती गद्दार गँग, ही तेव्हा शिवसेनेत होती. उद्धव ठाकरे यांनी 2014मध्ये 2019मध्ये हे यश मिळवून दिलं शिवसेनेला, स्वतंत्रपणे निवडणुका लढवून सुद्धा यश मिळवून दिलं आणि भाजपवर संयुक्तपणे असताना सुद्धा, युतीमध्ये असताना सुद्धा यश मिळवून दिलं. मी पक्षाला यश मिळवून देतो हे त्यांनी महानगरपालिकेतल्या लढाईमध्ये सुद्धा दाखवून दिलं उद्धव ठाकरे यांनी. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, त्यांचं हे यश नाकारता येणार नाही. आता त्याच्या पलीकडे आणि तिसरी गोष्ट म्हणजे माझं असं म्हणणं की उद्धव ठाकरेंच्या डेअरिंगबद्दल लोकांना कौतुक. सगळेजण नांग्या टाकतायत, लोटांगण घालतायत, लाचारी पत्करतायत आणि हा माणूस तेवढा हा कुठल्या बळावरती या महाशक्ती पुढे उभा आहे? मग इतकी महाशक्ती, इतकी मोठी, जगातला सगळ्यात मोठा पक्ष, सगळ्यात जास्त ज्यांच्याकडे पैसे आहेत, सगळ्यात जास्त आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक आहेत, सगळ्या यंत्रणा त्यांच्याबरोबर आहेत, सगळेजण लोटांगण घालतायत, नतमस्तक होत आहे, पण हा माणूस मात्र अक्षरशः म्हणजे त्यांच्या विरुद्ध, म्हणजे दिल्ली दरबारात जाऊन सुद्धा त्यांना वाजवणारा हा माणूस कोण आहे? हे त्यांचं जे डेअरिंग आहे हे लोकांना त्याचं कौतुक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्यांच्या वागण्या बोलण्यात जो आत्मविश्वास दिसतो आज, ते अत्यंत कडकपणे बोलत आहेत. म्हणजे हे 2019 म्हणजे माझ्या मते की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचे आभार मानायला पाहिजेत उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी, की त्यांच्यानंतर एक नवा उद्धव ठाकरेंचा नव्या उद्धव ठाकरेंचा जन्म झाला. अगोदरचे 2019 अगोदरचे उद्धव ठाकरे ते मनमिळाऊ, निगर्वी, साधा माणूस, सज्जन माणूस, सुसंस्कृत, कुठल्याही मध्यमवर्गीय माणसाप्रमाणे आपल्यासारखा दिसणारा माणूस, आपल्यासारखाच वागणारा माणूस, आणि खाजगी ते तशीच आहे. पण राजकारण करताना मात्र ते ज्या प्रकारे एकदम त्यांचा एक नवा अवतार पेश झाला तो लोकांना आवडला असं माझं स्पष्ट मत आहे. ज्याप्रमाणे संजय राऊतांचा किती लोकांना कितीही राग आला तरी संजय राऊतांनी Shivsena ज्या प्रकारे जिवंत ठेवली आहे किंवा जी आग आहे शिवसेनेची ती आग निखारा जो जिवंत ठेवला, त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी 2019 तुम्ही आठवा की उद्धव ठाकरेंनी भाजपला अक्षरशः झिडकावून दिलं. फडणवीसांचे फोनही घेतल्यानंतर नंतर महाविकास आघाडीची रचना सुरू झाली, चर्चा सुरू झाली, तेव्हा day to day press conference Sanjay Raut घेत होते आणि लढत होते पूर्णपणे भाजपशी. कोणालाही विचारा तुम्ही, सोशल मीडियावर विचारा तुम्ही, सर्वसामान्य रस्त्यावरच्या माणसाला विचारा, स्त्रियांना विचारा, स्त्रियांमध्ये ते लोकप्रिय, स्त्रियांमध्ये सुद्धा, अन्य पुरुषांमध्ये पण स्त्रियांमध्ये सुद्धा आपुलकी विशेषतः त्यांच्याबद्दल आहे. मराठी माणसाला त्यांच्याबद्दल आपुलकी आहे, मुस्लिम समाजाला त्यांच्याबद्दल आस्था आहे आणि त्यांना जास्त मतं लोकसभेमध्ये मिळाली. हे काय वाईट गोष्ट आहे? हे मुसलमान हे भारतीय नागरिक आहेत, ते काही पाकिस्तानमधले नाही आहेत नागरिक. त्यामुळे भाजपच्या समोर टक्कर द्यायला, आणि मी तुम्हाला सांगतो की भाजपला अंगावर ज्या पद्धतीने घेतात उद्धव ठाकरे त्या पद्धतीने कोणीही घेत नाही महाविकास आघाडीतलं, आणि हे त्यांचं विशेष ॲसेट आहे. ज्या आक्रमक पद्धतीने ते एकेका नेत्याला नाव घेऊन ठोकून काढतात अक्षरशः, आणि याची गरज आहे, आणि म्हणून त्याचा फायदा हा महाविकास आघाडीतील अन्य नेत्यांनाही मिळणार आहे. याबाबत कुठलीही संदिग्धता न राहता माझ्या मते उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री पदाचा दावेदार उमेदवार म्हणून महाविकास आघाडीने दिलखुलासपणे घोषित केलं तर त्याचा महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांना होणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि याबाबत भांडणं कृपा करून करू नये एवढं माझं नम्र आवाहन आहे.
आपला महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी उद्धव ठाकरेच योग्य आहे. महाराष्ट्राच्या भल्यासाठीच उद्धव बाळासाहेब ठाकरेच पाहिजे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणे हेच महाविकास आघाडीसाठी शुभशकून आहे. उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री होणे महाराष्ट्राला गरजेचे आहे, नाहीतर महाराष्ट्र आता हे तीन बोके गुजरातला विकून टाकतील. तसेच उद्धव ठाकरे यांनी जे कोरोना काळात जे काम केलं आहे त्याला तोड नाही. स्वतंत्रपणे लढून 100 ते 125 जागा मिळवण्याची शिवसेनेला उत्तम संधी आहे. उद्धवजी नाव मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं तरच महाविकास आघाडीला बहुमत मिळेल.